हॅलो एव्हरीवन, मी मोनाली. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता नववर्ष जे सुरू होणार आहे, नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यातच किंवा पहिल्या आठवडा किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये 13,000 जे काही पद आहे महाराष्ट्र पोलीस भरतीमधले शिपाई आणि वाहन चालक याच्यासाठी नवीन भरती होणार आहे. त्यासाठी टोटल 13,000 जागांची भरती आता ही निघणार आहे, लवकरच तुम्हाला समजेल. तर याच्यासाठी इम्पॉर्टंट म्हणजे काय, तुमची परीक्षा पद्धत कशी असणार आहे आणि अभ्यासक्रम तुम्हाला काय नक्की एक्झॅक्टली अभ्यास करायचा आहे, कोणते टॉपिक्स तुम्हाला विषयानुसार करायचे आहेत, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली समजेल की तुम्हाला तुमचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे, कोणते टॉपिक्स तुम्हाला करायचे आहेत. तर परीक्षा पद्धतीमध्ये बघा, कॉन्स्टेबल हे पद आहे, त्याच्यासाठी तुमचा पेपर कसा असणार आहे. तर याच्यामध्ये गणित जो आहे, गणितमध्ये तुम्हाला किती मार्क्स आहेत इथे, तर 25 प्रश्न असणार आहेत आणि 25 गुण असणार आहेत. ठीक आहे, गणितमध्ये तुम्हाला 25 प्रश्न आणि 25 गुण असणार आहेत. त्यानंतर ठीक आहे, आणि जे काही त्याच्यानंतर दुसरा कोणता सब्जेक्ट आहे तर बुद्धिमत्ता चाचणी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सेम तुम्हाला 25 प्रश्न आणि 25 गुण असणार आहे. त्यानंतर मराठी व्याकरण आहे, त्याच्यासाठी सुद्धा 25 प्रश्न आणि 25 गुण असणार आहेत. सामान्य ज्ञान GK, तसंच त्याला आपण म्हणूयात करंट अफेअर्स, त्याच्यामध्ये या दोन्हींना सुद्धा प्लस 25 प्रश्न असतील याच्यावरती आणि 25 गुण त्याच्यामध्ये असणार आहेत. असा टोटल जो क्वेश्चन पेपर तुमचा आहे तो 100 मार्कांचा असणार आहे, म्हणजे 100 प्रश्न असतील आणि त्याच्यासाठी तुम्हाला मार्क्स किती असणार आहेत, 100 असणार आहेत. टोटल तुम्हाला टाइम किती असणार आहे, म्हणजे कालावधी तुमचा पेपरचा जो असणार आहे तो 90 मिनिटांचा असणार आहे, म्हणजे 1.5 तास तुम्हाला दिले जातील. या 1.5 तासामध्ये तुम्हाला पेपर हा कव्हर करायचा आहे. ठीक आहे, आता काही बेसिक त्याच्यामध्ये बघूयात जे काही तुम्हाला लक्षात तुमच्या असायला हवं. पेपरची सुरुवात तुमची म्हणजे पेपर देण्यापूर्वी तुम्हाला या गोष्टी माहीत असायला हव्यात, तर तुम्ही व्यवस्थित पेपर देऊ शकाल. आता मराठी विषय आहे, अभ्यास करायचा आहे तुम्हाला. मराठी विषयाच्या बघा प्रश्नपत्रिकेचा दर्जा बघा, सॉरी, मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा माध्यमिक शाळेतील इयत्ता 10वी परीक्षेचा दर्जा सारखाच असणार आहे. म्हणजे 10वीचे जे काही तुमची 10वी तर नक्कीच झालेली असेल, कारण त्याच्या वरच्याच वर्गांसाठी हा तुम्ही क्वालिफाय असणार आहात. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मराठीमध्येच प्रश्न असणार आहेत. परीक्षेमध्ये बघा निगेटिव्ह मार्किंग असणार नाहीये, तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसेल, परीक्षा मराठीतून होणार, 100% महाराष्ट्रामध्ये पेपर होतोय, मराठीतूनच होणार आहे. हा परीक्षेचा एकूण कालावधी जो आहे तो 1.5 तासांचा आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यानुसार तुम्ही टाइम मॅनेजमेंट करू शकता की 1.5 तासामध्ये तुम्हाला कोणत्या कोणते टॉपिक जे तुमचे कव्हर नाहीयेत त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ देऊन स्टडी करायचा आहे. ठीक आहे, महाराष्ट्र पोलीस बघा लेखी परीक्षेमध्ये वस्तुनिष्ठ प्रकार म्हणजे MCQ टाईपमध्ये म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये हा क्वेश्चन पेपर असणार आहे.
त्यामध्ये 100 प्रश्न असतील. ठीक आहे, जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं 100 प्रश्न असतील, एक प्रश्न जो आहे तो एका मार्क्सला असणार आहे, एक मार्कला असेल. police bharti बघा 2023च्या प्रश्नपत्रिकेमध्ये 4 स्वतंत्र विभाग असतील, जे की मी सुरुवातीला तुम्हाला 4 जे काही विषय आहेत तुम्हाला सांगितले ते 4 विभाग स्वतंत्र असे सांगितले त्यांनी. ठीक आहे, आता PET PST साठी शॉर्टलिस्ट ठरलेल्या अर्जदारांना लेखी परीक्षेसाठी पात्र केले जाईल असं त्यांनी सांगितलंय. ठीक आहे, आता ही बघा तो पेपर पॅटर्न जो बघितला तो कॉन्स्टेबल साठी होता. आता हा जो ही परीक्षा पद्धती आहे किंवा पॅटर्न जो आहे तो ड्रायव्हरसाठी कसा असणार आहे, तर गणित जे आहे तुम्हाला 20 मार्काचं असेल, त्याच्यासाठी 20 गुण असतील. त्यानंतर बौद्धिक चाचणी जी आहे ती 20 प्रश्नांची असेल. ठीक आहे, म्हणजे 20 प्रश्न बौद्धिक म्हणजे रिझनिंग वरती 20 प्रश्न असतील, एकूण मार्क्स जे आहेत ते 20 असतील. मराठी व्याकरणमध्ये सुद्धा सेम 20 प्रश्न असतील, 20 मार्क्स असतील. त्यानंतर सामान्य ज्ञान GK म्हणजेच त्याला आपण आणि नंतर करंट अफेअर्स या दोघांवरती 20 प्रश्न असतील आणि 20 गुण असतील. त्यानंतर वाहन चालवणे आणि चलनाचे नियम जे आहेत हे याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न असतील पेपरमध्ये, त्याच्यावरती 20 प्रश्न असतील आणि मार्क्स असणार आहेत 20 असणार आहेत. अशी टोटल जो तुमचा पेपर आहे तो 100 मार्कचा असेल आणि गुण सुद्धा त्याच्यासाठी 100 असणार आहेत. आणि टाइम सुद्धा जसं की कॉन्स्टेबलला आहे 90 मिनिटांचा म्हणजे 1.5 तासाचा, तोही तुम्हाला इथं सेम असणार आहे. 1.5 तासामध्ये तुम्हाला पेपर कव्हर करायचा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये वाहन चालक, ठीक आहे, ड्रायव्हरसाठी अजून काय नियम आहेत का याच्यामध्ये आपण बघूयात, काही वेगळं काही आहे तर हलके मोटार वाहन चालवण्याचे बघा चालवण्याची चाचणी 25 गुणांची असणार आहे. त्यानंतर बघा जीप प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी 25 गुणांची असणार आहे. असे टोटल जे 50 गुण आहेत याची बघा चाचणी तुमची होणार आहे, म्हणजे तुमची टेस्ट घेतली जाईल त्याच्यावर. आणि नंतर काय सांगितलं बघा, दोन्ही चाचण्यांमध्ये एकत्रित किमान 40% गुण उमेदवारास उत्तीर्ण होणे, बघा 40% गुणांनी गुण मिळवून उत्तीर्ण होणे अनिवार्य असणार आहे. इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला 40% गुण तर मिळालेच पाहिजेत. त्यानंतर कौशल्य चाचणी ही केवळ एक अर्हता म्हणून असून कौशल्य चाचणीत मिळालेले गुण गुणवत्ता यादी तयार करण्यासाठी मेरिट लिस्टमध्ये याचा वापर केला जाणार नाही. ठीक आहे, बघा विचारात घ्यावयाच्या एकूण गुणात समाविष्ट केले जाणार नाहीत असं सांगितलंय. ठीक आहे, पुढे बघा कौशल्य चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची जे काही कौशल्य चाचणीमध्ये जे काही उत्तीर्ण होतील त्यांनाच 100 गुणांची लेखी परीक्षा देता येणार आहे किंवा त्यांचीच घेण्यात येईल पेपर. ठीक आहे, त्यांचाच पेपर घेण्यात येणार आहे. आता बघा टॉपिक्स कोणते महत्वाचे आहेत ते 4 जे विभाग सांगितले तुम्हाला, म्हणजे गणित असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, मराठी व्याकरण असेल आणि GK आणि काय चालू घडामोडी यांच्यावरती बघा. आता गणितामध्ये टॉपिक्स काय महत्वाचे आहेत तर संख्या ज्ञान, बघा हेच टॉपिक आहेत, याच्या व्यतिरिक्त बाहेर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार नाही, हे तुम्हाला फक्त व्यवस्थित करायचे. संख्या ज्ञान आहे, त्यानंतर बघा संख्यांचे प्रकार मसावी आणि लसावी आहे, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ, घनमूळ, गुणोत्तर प्रमाण, पदावली, काळ, काम, वेग, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वयवारी, बेरीज, वजाबाकी, त्यानंतर बघा व्यवहार्य पूर्णांक, घातांक, काळ, काम, वेग, सरासरी, शेकडेवारी, भूमितीतील संकल्पना, परिमाणे, हे आहेत गणिताचे टॉपिक्स. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, याच्यावरती बघा कोणते टॉपिक्स करायचे, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर क्रमबद्ध मालिका आहे, संख्या संचातील अंक शोधणे, त्यानंतर समान संबंध किंवा परस्पर संबंध, ठीक आहे, आकृत्यांमधील अंक शोधणे, त्यानंतर वेन आकृती आहे, कालमापन, दिनदर्शिका, त्याच्यावर प्रश्न असतील. रांगेत आधारित प्रश्न बघा, रांगेतील क्रम, ठीक आहे, याला ऑर्डर आणि रँकिंग सुद्धा म्हणतात. सांकेतिक लिपी किंवा भाषा, कोडिंग डिकोडिंग वरती असेल, विसंगत पद ओळखणं, विधान व अनुमाने, आकृतीची आरशातील बघा प्रतिमा, आकृतीची आरशामध्ये प्रतिमा कशी दिसेल त्याच्यावर प्रश्न असतील. आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब याच्यावर, दिशा व अंतरवर असेल, घड्याळ, त्यानंतर बघा नातेसंबंधांची ओळख, निरीक्षण आणि आकलन, ठीक आहे, हे असणार आहेत बुद्धिमत्ता चाचणी. रिझनिंग मध्ये या टॉपिक्स वरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर मराठीमध्ये काय आहे तर मराठीमध्ये म्हणी, वाक्प्रचार, वाक्यातील उपयोग, त्याच्यावर प्रश्न असतील. शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची पिल्ले, प्रसिद्ध पुस्तक, हे फार इम्पॉर्टंट आहे बघा, याच्यावरती आता एक्झाम्स मध्ये खूप प्रश्न विचारले जातात. प्रसिद्ध पुस्तकं आणि लेखक हे व्यवस्थित करायचं, याच्यावरती 100% प्रश्न असतोच, ठीक आहे. आणि आता जीके आणि बघा करंट अफेअर्स मध्ये काय, इतिहास भूगोलवरती, आता याच्यामध्ये डेप्थ काही करायचं आहे का तर नाही, ठीक आहे. त्याच्या बघा इतिहास, भूगोल, भारताची राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, माहिती व तंत्रज्ञान, आता हा संगणकाशी संबंधित त्याच्यामध्ये प्रश्न असतील, माहिती तंत्रज्ञान, ठीक आहे. त्यानंतर जनरल टॉपिक्स जे काही असतील ते, ठीक आहे, याच्यामध्ये डेप्थ करायची गरज नाही, तुम्हाला बुक लिस्ट सुद्धा प्रोव्हाइड केली जाईल, त्याच्यानुसार तुम्ही या जीके मध्ये क्वेश्चन्स हे करू शकतात, ठीक आहे. जीके साठी किंवा चालू घडामोडीसाठी सुद्धा तुम्ही क्वेश्चन त्याच्यामधून करू शकता, ओके. तर हे टॉपिक्स आपण बघितले, याच्यावरती तुम्हाला एक्झाम मध्ये पोलीस भरतीसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, याच्यावरतीच प्रश्न विचारले जाणार आहेत. सो याचंच तुम्ही प्रिपरेशन व्यवस्थित करा, 100% तुमचं सिलेक्शन पोलीस भरतीमध्ये या 13,000 जागांचे जे काही पदे जे निघाले त्याच्यामध्ये एक जागा तरी तुमची नक्की असणार आहे, ठीक आहे. तर लवकरच बघा ऑनलाईन बॅच सुरू होतीये पोलीस भरतीसाठी, तर बघा अधिक माहितीसाठी संपर्क इथे 2 कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेत, याच्यावरती कॉल करा आणि जे काही तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर बॅच जॉईन करून घ्या, टेस्ट सिरीज असेल, बऱ्याच गोष्टी तुम्हाला याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत, तुमचं एकदम परफेक्ट प्रिपरेशन होणार आहे आणि सिलेक्शन तर तुमचं नक्की होणार आहे. 13,000 जागा आहेत, 8 महिन्यांच्या आधीच आत्ता रिसेंटलीच एक भरती झाली होती, मार्च अखेरपर्यंत त्याचे जे काही ट्रेनिंग आहे ते कंप्लीट होणार आहे आणि लवकरच तुमच्यासाठी बघा नवीन फॉर्म रिलीज होतील, ते तुमची भरण्याची डेट सुद्धा लवकरच येईल, फॉर्म भरण्याची डेट, ठीक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. सो लवकर बॅच जॉईन करून घ्या आणि प्रिपरेशन फटाफट सुरू करा. Okay, thank you.